नमस्कार, RANI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी बनवणार आहे आलू गोबीची भाजी. लग्नाच्या पंक्तीत जे बनवतात ना एकदम छान टेस्टी, तशीच आज मी या ठिकाणी आलू गोबी बनवणार आहे. बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूपच भारी लागते. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी या ठिकाणी 3 बटाटे आणि थोडंसं फुलगोबी आणि 2 ते 3 वांगे या ठिकाणी असं स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे. बटाटा आणि गोबी तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. यानंतर आता या ठिकाणी गॅसवरती ठेवायचं आहे पॅन, त्याच्यामध्ये भरपूर घालायचं तेल. तेलाला छान कडकडीत गरम होऊ द्यायचा आणि त्याच्यामध्ये घालायचे बटाटे. तेल अगदी कडकडीत गरम ठेवायचा आणि गॅस फुलच ठेवायचा, गॅस कमी करायचा नाही. आता या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत फुल गॅसवरती छान हे बटाटे तळून घ्यायचे आहेत. बटाटे तळले की कसं कळतं, बटाट्यावर ना सुरकुत्या पडतात छोटे छोटे असं. ते सुरकुत्या पडले की समजायचे की आपले बटाटे तळले. हे पहा, असे या प्रकारे आपले बटाटे तळले की लगेच ओळखू येतात. फुल गॅसवरती तळून घ्यायचं. बटाटे छान तळलेले आहेत. आता याला मी एका प्लेटामध्ये काढून घेते. छान असे एका झाराच्या सहाय्याने हे बटाटे काढून घ्यायचं. तळल्यामुळे काय होतं माहिती आहे का, भाजीची चव इतकी छान लागते ना, लग्नामध्ये जसं पंक्तीत बनवतात ना अगदी तशीच लागते. यानंतर आता त्याच तेलामध्ये टाकलेली आहे गोबी, फुलगोबी आहे ही. हिलासुद्धा फुल गॅसवरती छान तळून घ्यायचं आहे. हे सुद्धा अगदी 1 ते 2 मिनिटामध्येच तळून निघते. थोडीशी गोबी तळली की त्याच्यामध्ये लगेच हे वांगे घालायचं, म्हणजे गोबी आणि वांगे एकसाथ तळून निघतात. वांगे तळायला जास्त वेळ लागत नाही म्हणून आपण याला नंतरच टाकायचं. आता 3 मिनिट झालेले आहेत आणि गोबी छान तळलेली आहे. वांगे आणि गोबी दोन्हीसुद्धा तळलेले आहेत. आता ह्याला सुद्धा काढून घेते. बघू शकता छान असं तळलेले आहेत. जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटांमध्येच हे तळून निघतात. तर या ठिकाणी संपूर्ण आपण ही गोबी आणि वांगे काढून घेऊया. आणि त्याच तेलामध्ये काय करायचं, तेल गरमच असतं, गॅस मध्यम ठेवायचा, मध्ये जिरे मोहरी थोडासा कढीपत्ता घालायचा आणि यानंतर 3 मध्यम आकाराचे कांदे मी मिक्सरमधून पेस्ट करून घेतला होता, किंवा तुम्ही एकदम बारीक कापून पण घालू शकता, पण मी या ठिकाणी मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेतला, याच्यामध्ये घातला आणि याला छान असं रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. आणि हा थोडासा दालचिनीचा तुकडा होता, ते मी सुरुवातीला जिरे मोहरी टाकले तेव्हाच टाकायचं होतं, पण विसरले म्हणून मी नंतर टाकलेला आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमच अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. याला सुद्धा कांद्यासोबत छान भाजून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटानंतर कांदा छान भाजलेला आहे. यानंतर आता याच्यामध्ये घालायचं टोमॅटोची प्युरी. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेला आहे, ते सुद्धा आता याच्यामध्ये घालायचं आणि हे सुद्धा 2 ते 3 मिनिट आपल्याला मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिट झालेले आहेत, टोमॅटो शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते. मीठ घातल्यामुळे टोमॅटो आणखीन पटकन शिजतात.
हे पहा, या ठिकाणी आता एक कांदा टोमॅटोचं छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया सुके मसाले. बघू शकता रंग बदललेला आहे. मसाला भाजला की रंग बदलतो, रंग बदलला की समजायचं की हा छान मसाला भाजलेला आहे. आता या ठिकाणी खोबर, थोडंसं खोबर, 2 चमच तीळ आणि थोडेसे शेंगदाणे हे मी छान भाजून याचा मिक्स करून भाजून वाटून घेतला होता, तो मिश्रण याच्यामध्ये घालायचा आहे. थोडासा खोबर, 2 चमच तीळ आणि थोडेसे शेंगदाणे हे आपल्याला खमंग भाजून वाटून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी घालून याला भाजून घ्यायचं आहे. वरून घालायचं नाही, कांदा टोमॅटो भाजले की त्याच्यासोबतच त्याला भाजून घ्यायचं आहे. यानंतर आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद, मिरची घालायची आहे आणि अगदी 1 चमच कसुरी मेथी घालायचा आहे आणि 1 चमच गरम मसाला घालायचा आहे. मसाला तुम्ही कुठलाही घालू शकता, गरम मसाला, घरकुल मसाला किंवा भाजीचा कुठलाही मसाला तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. हे सर्व आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मी इथंच का घातले, वरून जर घातलो तर भाजीचा कलर जे आहे ना ते पांढरट होते. भाजी आपली पांढरी बनू नये, भाजीला छान रंग यावा म्हणून सुरुवातीला कांदा टोमॅटो भाजतानाच ते मी शेंगदाण्याचं कूट जे आहे ते घातलेलं आहे. तुम्ही वरून सुद्धा घालू शकता. आता मीठ, मिरची, हळद घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचा. खमंग ते भाजल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. थंड पाणी बिलकुल घालायचं नाही याच्यामध्ये, आपल्याला गरम पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे, एकसाथ घालायचं नाही, पण पाणी गरमच घालायचा. या ठिकाणी मी थोडं थोडं करून 1 ते 1.5 गिलास पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही आवश्यकतेनुसार घाला किंवा तुम्हाला भाजी जशी पाहिजे घट्ट पातळ, तुम्हाला भाजीची ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. या ठिकाणी मी मीडियम करणार आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. लगेच याच्यामध्ये आपण तळून ठेवलेले बटाटे घालायचे आहेत आणि कोबी, बटाटे, कोबी, वांगा जे आपण तळून ठेवलं होतं हे सर्व आता या ठिकाणी घालायचं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये हिरवे वाटाणे घालायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही बटाटे तळताना त्याला सुद्धा थोडंसं तळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालूया, कोथिंबीरशिवाय भाजीला टेस्ट येत नाही. तर या ठिकाणी छान असं थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता याला मध्यम गॅसवरती झाकून आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा नाही, मध्यम गॅसवरतीच आपल्याला 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. भाजी बघू शकता किती छान शिजलेली आहे. याला रंगसुद्धा खूप छान आलेले आहे, तरीसुद्धा छान आलेली आहे, बघू शकता. आता ही भाजी जसं थंड होईल ना तशी आणखीन घट्ट होते ही भाजी, कारण याच्यामध्ये कूट आहे ना, जसं जसं भाजी थंड होईल तसं तसं ही भाजी आणखीन घट्ट होते. म्हणून या ठिकाणी मी थोडासा रस्साच ठेवलेला आहे. तर या ठिकाणी आपली झटपट आलू गोबीची भाजी तयार झालेली आहे. अगदी पंक्तीमध्ये किंवा प्रसादामध्ये जे आलू गोबीची भाजी बनवतात तशी भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते, बनवायला तर खूपच सोपं आहे.
जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे आणि तुम्हीसुद्धा असंच छानसे टेस्टी गोबीची भाजी एकदा नक्की बनवून बघा.